हायकोर्टचा जिल्हा परिषदेस दणका. लातूर जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकांना बदलीचे आदेश देऊनही कार्यमुक्त करण्यात आले नव्हते, म्हणून शिक्षक नेते जे. जे. गायकवाड यांनी हायकोर्टात धाव घेतली व हायकोर्टने 2472 शिक्षकांना विचार करून तात्काळ त्यांना कार्यमुक्त करा असा आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांना दिला आहे. त्यामुळे शिक्षक नेते जे. जे. गायकवाड यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. माननीय हायकोर्टच्या आदेशानुसार शिक्षक बांधवांना तात्काळ कार्यमुक्त करा असा आशयाचे निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांना देताना जे. जे. गायकवाड, कास्ट्राईब संघटनेचे राज्य सचिव प्राध्यापक UD. Gaikwad, Pravin Suryavanshi, Ravikant Sirsat, Ranjit Chaudhari, केंद्रे साईनाथ आदी उपस्थित होते. पाहूया जे. जे. काय म्हणाले.
दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने लातूर जिल्ह्यातील 2472 शिक्षकांच्या बदल्या झाल्या. दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही संघटनेच्या वतीनं कार्यमुक्त करण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं, परंतु 3 ऑगस्टपर्यंत कुठलीही, 3 सप्टेंबरपर्यंत कुठलीही कारवाई कार्यमुक्तीची झालेली नाही. यानंतर आम्ही 15/9/2025 रोजी निवेदन दिलं की आम्हाला बदली झालेल्या शाळेवर उपस्थित होण्यासाठी कार्यमुक्त करा, अन्यथा आम्ही माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे नाविलाजानं आम्हाला याचिका दाखल करून न्याय मागावा लागेल, असे निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना दिले. परंतु कार्यमुक्तीची कुठलीही म्हणजे कार्यवाही करण्यात आली नाही. म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 22/9/2025 रोजी याचिका दाखल केली आणि माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांनी जिल्ह्यातील पूर्वीचे याचिकाकर्ते वगळून जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले. माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर यांचे मी लातूर जिल्ह्यातील सर्व 2472 शिक्षकांच्या वतीनं मी आभार मानतो आणि आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तात्काळ कारवाई करावी असे याचिकाकर्त्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले.